हॅलो, नमस्कार. मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार. तर रविवारचा एक भाग तुम्हाला आलेला आहे आणि हा दुसरा आहे. रविवारचा पूर्ण दिवस कामामध्ये गेला, तर 1 वाजेपर्यंतचा एक भाग पाठवलेला आहे आणि तिथून पुढे हा लगेच दुसरा व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गिरणी साफ केली आणि तो व्हिडिओचा एंड केला. आता इथून पुढे किचनवरचे भांडे लावून घेतले आणि आता फरची पुसायची आहे. तर त्याआधी ना टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिंग हे सर्व काही स्वच्छ करून घेणार आहे. आणि हे दररोजचा माझा नित्यनियमाचा कार्यक्रम आहे का फरची पुसायच्या आधी टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिंग स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जे टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिंग धुते ना ते पाणी खाली पडतं फरचीवर आणि फरची पुसताना ना ती जागा सर्व काही पुसून जाते. तर हौसा तिकडनं हॉलकडून पुसत येते, तोपर्यंत इकडं माझं टॉयलेट, बाथरूम आणि ते धुवून पण होईल. आणि बाथरूम आणि ते धुवायचं मी काय असा एखादा वार वगैरे निवडलेला नाही आहे. दररोज न चुकता बाथरूम आणि ते धुणारच. ते धुतलं नाही ना तर मलाच करमणार नाही. फरची पुसायच्या आधी ना ते दररोजच धुतल्या जातं. फक्त एवढंच का मी फरची पुसायच्या लवकरच आधी धुवत नाही, कारण खाली ना माझ्याकडून खूप पाणी सांडतं आहे वॉश बेसिंग धुतांनी. तर त्याच्यामुळे ना फरचीच्या आधीच मी धुते. तर इथं आता माझं चाललं आहे, बेसिंग स्वच्छ धुवून घेतला, आरसा पण दररोज धुवून घेते आणि मग तो आहे ना पुसून घेते. काचेचा कॉर्नर आहे ना तो पण स्वच्छ दररोजचा पुसून घेते. म्हणजे काय होतं, धूळ वगैरे दररोज धुतल्यामुळे ना सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित राहतात. नळ पण छान एकदम स्टील त्या नळांची चमक मारते आणि वॉश बेसिंग आणि ते पण तेलकट वगैरे चिकट दिसत नाही. त्याच्यामुळे ना दररोजच धुवायला लागतं. कधी कोणी येतं किंवा कोणी पाहुणे वगैरे येवो किंवा ना येवो, पण आपल्यासाठी आपल्याला स्वच्छता टापटीपणा ठेवायलाच लागते. तर आता वॉश बेसिंग स्वच्छ धुवून झालं. दुपारचा 1:30 वाजला आहे. हौसाचं चाललं आहे फरची पुसायचं काम आणि बादलीतलं पाणी तुम्ही बघाल तर एकदम खराब झालेलं आहे, कारण बाहेर घराचं काम चालू असल्यामुळे ना भरपूर घरामध्ये धूळ येते आणि प्रत्येक रूमला आम्ही पाणी बदलून घेतो. तेच पाण्याने पूर्ण घर पुसत नाही, तर प्रत्येक रूममध्ये पाणी बदलूनच फरची पुसल्या जाते. तरी पण एवढं खराब होतं आहे पाणी. मार्केटमध्ये गेले होते भाजीपाला घ्यायला, भाजीपाला आणला आणि ऑफिस पण साफ केलं. येताना भरपूर असा भाजीपाला आणला, अजून तर तो काही निवडलेला नाही आहे. हरभरा आणला होता निवडलेलाच, तर तो भाजायला ठेवला आहे आणि मला बनवायचे आहे गुलाबजाम, तर ते पण बनवायला घेते. गिट्सचं पॉकेट आणलं होतं मागे किराणा भरला त्यावेळेस. तर आता हे करता करता आहे ना काय झालं, माझी गॅस टाकीच संपून गेली. त्याच्यामुळं मी इंडक्शनवर गुलाबजाम बनवते आणि हरभरा भाजायचा ठेवून देते. ज्यावेळेस आता गॅस टाकी संध्याकाळी लावील ना त्यावेळेस भाजील. तर आता 5-5:30 वाजत आले, चहा ठेवला आणि गुलाबजाम बनवून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असं वाटायचं का दररोज नुसतं किचन, घर घर हेच दाखवता, याच्या पलीकडे दुसरं काहीच दाखवत नाही. तर खरं सांगायचं तर आता माझे दोन्ही मुलं 10वी आणि 12वीला आहेत. तर माझ्या घरात ह्या वर्षी 2 बोर्ड आहे. 2 बोर्ड असल्यामुळं दीदी 12वीला आहे, आधी 10वीला आहे, त्याच्यामुळं मी काही बाहेर जाऊ शकत नाही. आणि असं पण मला बाहेर जायला आवडत नाही. मला घरामध्ये तुम्ही 12ही महिने ठेवलं ना तरी पण मला तुम्ही म्हटले ना उंबरठ्याच्या बाहेर निघू नको, तरी पण निघणार नाही. मला एवढं घरामध्ये आवडतं. आणि व्हिडिओ शूटिंगसाठी किंवा व्लॉग बनवायला कुठेतरी बाहेर जायचं आणि वेळ घालवायचा तर ते मला आवडत नाही. आणि मेन म्हणजे मुलांचं 10वी 12वीचं वर्ष आहे, त्यांना घरी ठेवायचं आणि आपण कुठून तरी बाहेर जायचं यायचं तर ते आम्हाला काय आवडत नाही. आणि शनिवार रविवार हा पूर्ण वेळ आम्ही घरीच देतो दोघंजणं, कारण आमच्या घराचं पण काम चालू आहे. आणि घराचं काम चालू असो किंवा नसो, जर बाहेर काही काम नसेल तर आम्ही कधीही घराच्या बाहेर म्हणजे आमचं गाव सोडून बाहेर जाती नाही, कारण काही कामच नाही तर उगीच कशाला जायचं असं आम्हाला वाटतंय. आणि घरी काय आपल्याला कमी कामं असतात का? मी तर जर कुठे बाहेर गेले ना तर माझं सगळं लक्ष घरी राहतंय. माझं हे काम राहिलं, माझं ते राहिलं, असं माझं चालू राहतंय. त्याच्यामुळे ना मी घरीच असते. तर आता इथं मी छानपैकी गुलाबजामचे बॉल करून घेतले आणि आता ते तळून घेते. तर कोणताही पदार्थ तळताना ना सर्वात आधी उलथणीचा वापर करायचा, म्हणजे तो पदार्थ आहे ना फुटत नाही. मला सर्वात मेन म्हणजे माझ्या दोन्ही मुलांचे परीक्षा आणि त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. आत्ता सध्या आमचं दोघांचं सर्व काही लक्ष माझ्या दोन्ही मुलांकडे. आधी त्यांचे 10वी 12वीचे बोर्डाचे पेपर आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी.
किचनवर बघा कसा पसारा पडला आहे माझे.
आधी
हे दुपारी जेवणं केलेत 4-1 वाजता, ते भांडे आहेत बेसिनमध्ये. आणि आता खरं तर कोणालाच भूक नाही आहे, त्याच्यामुळे मी आता बनवणार आहे मॅगी. मला आणि आधीलाच जेवण करायचं आहे.
हरभरा भाजायला घेतला, पण गॅस पण मधीच संपले, तर गॅस टाकी लावायची आहे. गॅस टाकी संपल्यामुळं आत्ताच गुलाबजाम बनवले, तेल काढून ठेवले आणि हे थोडेसे तेलामध्ये मॅगी बनवायची. तर इथं आता भाजीपाला, दुपारी भाजीपाला आणलेला आहे, तो निवडून ठेवायचा आहे. तर भाजीपाला निवडते आणि हा जुना भाजीपाला आहे ते सर्व काढून घेते. तर फ्रीज बघा आज कसा झाला आहे. दूध आत्ता ठेवलं त्याच्यामुळे उघडं आहे. गुलाबजाम बनवल्यानंतर तर ते झाकून ठेवील. आणि बघा कसा फ्रीज झाला आहे आता, तो पण एकदम व्यवस्थित आवरून घेते. तर चालायचंच घर म्हटल्यावर असा पसारा वगैरे होतच राहतो. तर माझा किचन बघा कसा आधी भरलेला आहे. तर हे सर्व आवरायचे, 8 वाजले. आणि आत्ताच यांनी आहे ना मुलांसाठी हॉटेलमधून सूप आणलं, ते त्यांनी घेतलं आहे. आणि आत्ता आहे ना खरं तर कोणाला भूक नाही असल्यामुळे ना मग म्हटलं चला थोडीशी मॅगीच बनवू.
तेल वगैरे बाटल्यांना भरून ठेवलं आहे. वाटाणे आणले हिरवे, मटर ते निवडायचे आहेत. कोथिंबिरीची जुडी. आज काही पालाभाज्या जास्त आणल्याच नाही. तर चला, आता आवरून घेते. सकाळच्या पण 2 पोळ्या आहे, त्याच्यामुळं पोळ्या पण बनवायच्या नाही आहे. कांदा पात पण आहे, आईने दिलेली आहे, तर पिशवीतच ठेवले, ते एकदम चांगली व्यवस्थित आहे. माहेरी लिंबाचं झाड आहे, तर हे लिंब आहे ना आईने दिले, कांदा पात, लिंब आणि टोमॅटो दिले होते. तर आता हे हिरव्या मिरच्यांचे ना देठ मोडायचे ठेवले, ते निवांत मोडील. बाकीचा सर्व भाजीपाला व्यवस्थित डब्यांना भरला आहे. आणि मिरच्यांचे देठ आहे ना माझे सर्व कामं आवरल्यानंतरच निवडणार आहे. फ्रीज व्यवस्थित आता पुसून घेतला आहे. सर्व भाज्या आता फ्रीजमध्ये ठेवून देते. खाली बघा किती भाजीपाला वगैरे पडलेला आहे, तर खूप पसारा आहे. मशरूम पण आणले, पण ते असंच पॅक बंद ठेवणार आहे, म्हणजे एकदम छान राहतं. काढून ठेवलं ना तर वरची साईड आहे ना त्याची जरा चिकट होते. फ्रीज बघा मी किती छान व्यवस्थित आवरला. मी काय पूर्ण सामान काढून आणि डीप क्लिनिंग वगैरे केलेली नाही, वरवरच पुसून घेतला. पण व्यवस्थित वस्तू जागची वस्तू जागी, जे डबे वगैरे आहे भाजीपाल्याचे ते व्यवस्थित ठेवले, तरी पण किती छान फ्रीज दिसू राहिला. खालचा बॉक्स फक्त व्यवस्थित स्वच्छ बाहेर काढल्यामुळं पुसून घेतला. ड्रावरमध्ये अशा भाज्या ठेवते का फ्लावर, कोबी, जी मोठी भाजी डब्यामध्ये बसणार नाही ना ती, आणि बाकीच्या सर्व भाज्या आहे ना अशा डब्यांमध्ये ठेवलेल्या आहे. आणि हे डबे ना मी नाशिकवरून घेतलेले आहेत, 6 डब्यांचा सेट आहे. तर चला आता फ्रीज तर आवरून झाला. आता खाली भाजीपाला पडलेला आहे सर्व. हे जुने कारले आहे, आईनेच दिले होते, पण शक्यतो घरामध्ये कारली ना कोणी खात नाही, त्याच्यामुळं कमी प्रमाणात करते कारले आणि ते टाकून देते. आईने पुन्हा पण कारले दिले, तर आता ते ठेवले, त्याची भाजी बनवील. आता फरचीवर जो कचरा पडला आहे ना ती घाण पण भरून घेते आणि किचन पण व्यवस्थित आवरून घेते. तर माझ्या खाली पडला होता कंगवा, तो केसांना अटकवला, तर तो एखादा तास झाला आहे का माझ्या केसांनाच अटकवेला आहे. तर आत्ता मी व्हिडिओमध्येच बघितलं का कंगवा पण केसांना अटकवलेला आहे. तर चला पूर्ण पूर्ण रविवार माझा कामामध्येच गेला. दुपारी पण थोडे वेळ पण बसलेली नव्हते. तर काय होतं, भाजीपाला आणायला रविवारी मार्केटमध्ये गेलं का ऑफिस साफ करायला लागतं, भाजीपाला घ्यायला लागतं, तर एखादा दीड तास माझा आहे ना ऑफिसकडेच जात. हां, पण आमच्या साहेबांचं रविवारचं असं आहे का सकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना पूर्ण घरामध्येच राहणार आणि आराम करणार, किंवा काही काम वगैरे चालू असलं तर तिथं लक्ष, आणि काम नसलं तर झोपून घेणार. कारण असं तर सोमवार ते शुक्रवार काय आराम वगैरे हा विषयच नसतो, पण मग रविवारी जर काम वगैरे नसलं तर अधूनमधून का होईना पण ते जरा आराम करतात.
आणि शेवटी माणसाला पण आरामाची गरज असते. आपलं शरीर पण थकतं काम करून करून, आणि तुम्ही काम करा किंवा असं बसून राहा तरी पण आपलं शरीर थकतं. त्याच्यामुळे थोडंसं झोपलं किंवा आराम केला ना तर शरीराला पण शांतता मिळते, छान वाटतंय. तर अजून मी तर गॅस टाकी पण <laughs> लावलेली नाही आहे. आता सगळंच काम आवरल्यानंतर झोपायच्या आधी निवांत गॅस टाकी लावील. मला काय आता स्वयंपाक वगैरे काही बनवायचा नाही. 5 वाजता सर्वांनी जरा जरा खाल्लेलं आहे, त्याच्यामुळं कोणालाच भूक नव्हती. आणि मी आता हरभरा भाजायचा आहे, पण गॅस टाकी लावल्यानंतरच भाजणार आहे. किचन रनर पण धुतला, तर तो आता किचनमध्ये आणून टाकते. आणि खूप मस्त किचन रनर निघाला आहे. मी प्रत्येकच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, ज्यावेळेस किचन रनर धुते आणि किचनमध्ये टाकते ना त्यावेळेस सांगते का खूप छान असा पीस निघालेला आहे. आणि थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खूप गरजेची वस्तू आहे, कारण आपल्याला खूप वेळ किचनमध्ये उभं राहायला लागतं आणि किचनची फरची पण गार लागते ना, तर त्याच्यामुळं खूपच उपयोगाची वस्तू आहे. तर चला आता गॅस वगैरे सर्वच आवरून झाले, थोडेसे 2-4 भांडे ते घासून वगैरे घेते. आता माझ्या बऱ्याचशा ताईंना असं वाटणार का मी मगाशी बोलले का मला जास्त घरी आवडतं, बाहेर जायला कमी, पण असं काही नाही. कसं जर आपल्याला काही बाहेर गरज असेल, एखादा कार्यक्रम असेल, काही लग्न, हळद वगैरे जे काही कार्यक्रम असतील किंवा जिथं कशालाच काय आपले घरातले का कामं असेना जायचं असेल तर तिथं जातेच. पण काम नसताना उगीच घराच्या बाहेर कुठेतरी प्रवास करून जायचंच तर हे मला आवडत नाही. तर त्याच्यामुळं मी जास्त म्हणजे घरी राहायला प्राधान्य जास्त देते आणि बाहेर कुठेतरी गावाला वगैरे जायला कमी माझं प्राधान्य असतं. तर मला कधी कधी मुलं पण सांगतात का मम्मी तुझ्यामुळंच आम्हाला आहे ना कुठे जायला मिळत नाही, तू घराच्या बाहेरच निघत नाही, तर असं होतं.
जास्त काही भूक नव्हती त्याच्यामुळे मॅगीच बनवली, तर मॅगी पण झाली आहे. आणि आता ना जेवण करते. किचन तर सर्वच आवरून झालं आहे, फक्त भांडे घासायचे राहिले. जेवण झाल्यानंतर भांडे घासते आणि वाटाण्याच्या शेंगा पण निवडायच्या आहे. आणि आज चालला आहे विचार का ज्या भुईमुंगाच्या शेंगा आहेत ना त्या पण निवडून ठेवायच्या. हे बघा केसांना कंगवा अटकवला, आत्ताच इथं डायनिंगवर होता तर असंच अटकवून ठेवला, तर तो केसांनाच राहिला. तर चला आता जेवण करून घेते. मॅगीच खायची आणि कधीतरी मॅगी बनवते. आम्ही काही नेहमी नेहमी मॅगी बनवत नाही, कारण घरामध्ये खायलाच मॅगी कोणी नाही.
मी दिसल सरक ना.
आधीला कधीतरी केली तर आवडते.
मम्मी, मम्मी, तुला चहा देऊ का?
हां हां घे. आणि गुलाबजाम बनवले, तर आधी ना गुलाबजामचा देवबाप्पाला नैवेद्य दाखवते.